यानंतर बघूया पुढली एक महत्त्वाची बातमी. मराठवाड्यासह राज्यातील अनेक जिल्ह्यांना अतिवृष्टीनं झोडपून काढले. पुरामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. अशात पूरग्रस्त शेतकरी सरकारी मदतीच्या प्रतीक्षेत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र दुसरीकडे अतिवृष्टी आणि पूरबाधितांच्या मदतीसाठी शेतकऱ्यांवर पूरभार टाकला जाणार आहे. ऊस उत्पादकांकडून प्रति टन पूरग्रस्तांसाठी मदत आणि मुख्यमंत्री सहायता निधीसाठी पैशांची कपात केली जाणार आहे. यावरून विरोधकांनी सरकारवर दरोडेखोरीचा आरोप केलाय. तर शेतकऱ्यांचेच पैसे शेतकऱ्यांना दिले जाणार, यामुळे संताप व्यक्त केला जातोय. बघूयात एक Special Report.
महापुरामध्ये आणि अतिवृष्टीमध्ये ऊसाचंही नुकसान झालेलं आहे. असं असताना टनाला पंधरा रुपयाचा दरोडा ऊस उत्पादकांच्यावर पडतोय.
शंभर कोटी, दोनशे कोटी, पन्नास कोटी, हा पाच हजार रुपये मदत, हा काय प्रकार चाललाय devendra fadnavis?
पुरामुळं असेल, अतिवृष्टीमुळं असेल किंवा एकूण शेतीचा खर्च परवडत नाही अशा परिस्थितीत असताना पुन्हा त्याच्या खिशात हात घालून पैसे काढण्याचा हा प्रकार मला वाटतंय सरकारचा दिवाळखोरीकडे गेलेल्याचा हा संकेत आहे.
जे काही निर्णय झाला असेल याबद्दल मी पुन्हा तपासून बघतो.
मराठवाडा आणि विदर्भातील शेतकरी हा नेहमीच काही ना काही संकटाचा सामना करत असतो. या सगळ्यात अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकरी प्रचंड मोठ्या संकटामध्ये सापडलाय. मराठवाड्यातील सर्व जिल्हे, अहिल्यानगर आणि सोलापूरमध्ये पावसानं थैमान घातलंय. शेतातील पिकांचा चिखल झालाय, शेत खरवडून गेलीयेत. तर दुसरीकडे घरांमध्ये पाणी शिरल्यानं संसारही उघड्यावर पडलेत. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती सरकारच्या मदतीची. मात्र पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याचा भार आता सरकारनं दुसऱ्या शेतकऱ्यांवरच टाकल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातील अतिवृष्टी आणि पूरबाधितांच्या मदतीसाठी शेतकऱ्यांवरच पूरभार टाकला जाणार आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी ऊस उत्पादकांकडून प्रति टन पाच रुपये तर मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी प्रति टन दहा रुपये कपात केले जाणार आहे. तसंच अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे यंदाचा ऊस गाळप हंगाम एक नोव्हेंबरपासून सुरू करण्याचाही निर्णय घेण्यात आलाय. यावरून विरोधकांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. हा ऊस उत्पादकांच्या पैशांवर सरकार दरोडा टाकत असल्याचा घणाघात राजू शेट्टी यांनी केलाय.
पूरग्रस्तांच्या नावाखाली राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या ऊसाच्या पैशावर दरोडा टाकायचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पाहता यावर्षी अतिवृष्टीमुळं ऊसाचं उत्पादन सुद्धा एकरी दहा ते बारा टनानं घटलेलं आहे, हे सरकारला माहिती आहे. म्हणजे अतिवृष्टीचा बाधित ऊस उत्पादक शेतकरी सुद्धा आहे. महापुरामध्ये आणि अतिवृष्टीमध्ये ऊसाचंही नुकसान झालेलं आहे. असं असताना टनाला पंधरा रुपयाचा दरोडा ऊस उत्पादकांच्यावर पडतोय.
शरद पवारांनी एन डी आर एफ मधून त्या पूर परिस्थितीला मदत करण्यासाठी शेतकऱ्यांना तेव्हा सत्तर हजार कोटी आणले होते, त्यातून कर्जमाफी सुद्धा झाली त्यावेळेला. मग आता का नाही? आता तुम्ही शेतकऱ्यांवरच भार का टाकता? जर राष्ट्रीय आपत्ती नियोजन जो निधी आहे किंवा नियो-, जी, जी संस्था आहे त्यांच्याकडून त्यावेळेला दोन हजार चार साली मनमोहन सिंग प्रधानमंत्र्यांनी महाराष्ट्रासाठी एकंदरीतच त्यातून मार्ग काढण्या सत्तर हजार कोटीचा निधी तेव्हा दिला. मग आता शंभर कोटी, दोनशे कोटी, पन्नास कोटी, हा, पाच हजार रुपये मदत, हा काय प्रकार चाललाय devendra fadnavis?
की शेतकऱ्यांवरच सरकारचा पूरभार अशी एक बातमी आलेली आहे आणि त्याच्यात खरंच ही संतापजनक गोष्ट आहे. याला साखर संघाने विरोध केलेला आहे, पण अशी ही कपात बैठकीत साखर संघाने अतिवृष्टी आणि पुराचा ऊस उत्पादक शेतकऱ्यांनाही फटका बसला आहे. अशावेळी कपातीमध्ये तीनपट वाढ केल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होईल असे सांगत या निर्णयास विरोध करण्याचा प्रयत्न केला. पण ही कपात शेतकऱ्यांसाठीच आहे, म्हणजे खड्ड्यात गेलेले शेतकरी त्याला आणखीन खड्ड्यात घातलं तर त्याच्यात गैर काय, अशी या सरकारची धारणा झालेली आहे.
तर शेतकऱ्यांच्या खिशातून पैसे काढून शेतकऱ्यांना देण्याचा हा प्रकार असल्याची टीका काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी केली आहे. यावरून सरकारची दिवाळखोरी समोर आल्याचंही पाटील यांनी म्हटलंय.
सरकारचं आर्थिक नियोजन पूर्ण कोलमडलेलं आहे हे दिसून येतंय. कारण की ज्यावेळी एखादं संकट येतं त्यावेळी आपत्तीसाठी निधी देण्याची ताकद सरकारची असली पाहिजे. दुर्दैवानं आता महाराष्ट्र सरकारची परिस्थिती तशी राहिलेली नाही, कारण की आता जो शेतकरी आधीच अडचणीत आहे, प-, पुरामुळं असेल, अतिवृष्टीमुळं असेल किंवा एकूण शेतीचा खर्च परवडत नाही अशा परिस्थितीत असताना पुन्हा त्याच्याच हातात हात घाल, हात खिशात हात घालून पैसे काढण्याचा हा प्रकार मला वाटतंय सरकारचा दिवाळीखोरीकडे गेलेल्याचा हा संकेत आहे.
तर हा निर्णय का घेतला हे तपासून बघावं लागेल असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळे यांनी मात्र या निर्णयासंदर्भात हात वर केल्याचं पाहायला मिळालं.
हा निर्णय का घेतला याच्यात तपासून बघावं लागेल. शेतकऱ्याची शेवटी मदत झाली पाहिजे, शेतकऱ्याकडे शेतकऱ्याची मदत मिळावी किंवा जे काही निर्णय झाला असेल याबद्दल मी पुन्हा तपासून बघतो. आज तर माझ्याकडे त्याची पूर्ण माहिती नाही.
ऊस उत्पादक शेतकरीही काही मोठ्या नफ्यात नाही, तोही राज्यातील इतर शेतकऱ्यांसारखाच अडचणींचा सामना करतोय. अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदत झाली पाहिजे, सरकारनं ती तत्काळ करावी. मात्र त्यासाठी ऊस उत्पादकांच्या बिलातून ही रक्कम कपात करून पूरग्रस्तांसाठी देणं कितपत योग्य आहे असा प्रश्न आता विचारला जातोय. ऊसाची लावण करण्यापासून तो ऊस कारखान्याला जाईपर्यंत ऊस उत्पादकांसमोर मोठी आव्हानं असतात. त्यामुळे सरकारनं ऊस उत्पादकांच्या बिलातून पूरग्रस्तांसाठी मदत कपात करण्यापेक्षा केंद्राकडून अधिकची मदत आणावी अशी मागणी केली जाते. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.